Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे क्रिशा त्रिशाज वर्ल्डमधील आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज इथे सकाळीच गरमागरम असे थालीपीठ केलेले आहेत, जे की क्रिशा त्रिशाचे मोस्ट फेवरेट आहेत. आणि सकाळी असा मस्त काहीतरी नाश्ता असला ना की त्या पण पोटभर खाऊन जातात स्कूलला, त्याच्यामुळे जास्त काही टेन्शन राहत नाही आणि बाकीच्यांचा पण नाश्ता होऊन जातो. त्यासोबत आता इथे त्यांच्या टिफिनसाठी आज मेथीची भाजी आणि चपाती आहे, त्यासोबत फ्रूट्स आहे आणि त्यांचा टिफिन पण पॅक झालेला आहे. आता थोड्या वेळामध्येच बस येईल, तर त्यामुळे त्या दोघींचं पटकन आवरून घेते. आधी क्रिशाचं आवरते आहे, त्यानंतर त्रिशाचं आवरेल आणि मग बस आल्यानंतर त्या जातील दोघी पण आणि आपलं रेग्युलर रुटीन राहील माझं, जे की प्रत्येक हाऊसवाईफचं किंवा प्रत्येक घरामध्ये कॉमनच असतं. तर व्लॉगिंग जरा डिफिकल्ट झालं आहे सध्या, because रोज काय कॉन्टेंट क्रिएट करायचं हा थोडा मोठा डिफिकल्ट प्रश्न पडायला लागलेला आहे. कारण की रोज तेच तेच रुटीन पाहून पण बोर होतं. काहीतरी एक्साइटिंग असलं की क्रिएट करायला पण मजा येते आणि बघणाऱ्यांना पण जरा बरं वाटतं. सो I don't know सध्या काय करावं, कारण की स पावसाळ्याचे पण दिवस चालू आहेत, क्रिशा त्रिशाचं पण स्कूल आहे, सो बाहेर कुठे जाता येत नाही आणि जास्त काही शूट पण करायला जमत नाही. त्याच्यामुळे जे घरामध्ये रेग्युलर करू शकतो तेवढं शूटिंग चालू आहे. तर छान अशी आज पण मस्तपैकी जास्वंदीला फुलं आलेली आहेत, मी ती तोडून आणली. थोड्या वेळानंतर आईंनी देवपूजा केली की ते ठेवायला देवाला होतील. आणि तर चला आता आवरून घेते दिवसभराचं काय असेल ते, आणि क्रिशा त्रिशा आल्यानंतर भेटूया पुन्हा.
A few hours later.
हे बघ बघायची ऑपरेशन झालं आताच.
त्रिशाच्या डॉलचा हात तुटलाय, आता आम्ही ऑपरेशन करतोय ना.
ऑपरेशन, तिच्या पाठीचं पण ऑपरेशन झालं म्हणून मम्मा शिवून देते.
हम्म त्रिशाची तुटलेली डॉल.
आणि बघा मोठी, हे बघा हिची डॉल, माझी डॉल.
हम्म
आता थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो मी. बघा मम्मी,
पाठी पकड.
हे बघा माझी मम्मा चांगली केली चांगला. आणि तुम्हाला थोड्या वेळ भेटतो. Bye bye bye.
तर ही त्रिशाची डॉल, इथे पूर्ण याचा हात निघाला होता, फाटला होता आणि पाठी पण. तर छान असं आता ऑपरेशन करून त्रिशाच्या भाषेमध्ये ती आता मी मस्त स्टिच केली अशी. आणि तिची ही फेवरेट डॉल आहे, त्याच्यामुळे जरा ती शिवली आहे मी आणि अजून चांगली पण आहे, इथेच फक्त थोडी खराब झाली आहे. आणि ही आहे क्रिशाची डॉल, तर ही पण छान आहे. ही थोडीशी फाटली मागच्या साईडला, पण अजून ओके. याचं एक वेणी तुटली आहे आणि ती मुंबईच्याच घरी राहिली आमच्या, असं झालं आहे. तर ही डॉल शिवल्यानंतर छान झाली आहे, आता ती खेळू शकते मस्तपैकी.
खूप पाऊस आहे सोनू.
मम्मा इथं पावसात,
या दोघींना पावसामध्ये खेळायचंय बघा.
मम्मा पावसात, मम्मा माहिती का, जर आपण आहे ना,
सोनू वरती जाऊ नकोस. काय
मला
काय बोलते
कोणते कपडे दिली, थंडी वाजते ना.
मग तुला? आता पावसाळा चालू झाला, आता हे थोडेच दिवस वापरायचे, आता थंडीचे कपडे वापरूया.
आता थंडी चालू होणार आहे.
हो, पाऊस असला की थंडी पण वाजते. दीदी तू दिसत नाहीस.
ते मम्मी बघ ना आता, मम्मी मम्मा मम्मी कसं बॉल मम्मी भिजले बॉल फोल्ड करायचा तशी थंडी वाजायला लागली मला.
मंडे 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 मम्मी
हम्म, तुला सर्दी झाली सोनू.
मला ना झाली मग ती खिडकी मम्मा आणि मम्मा तू दिसतीये
दीदीला. आमच्या इकडे ना आज खूप पाऊस पडतोय दुपारपासून, इतका पाऊस आहे ना, खूप पाऊस पडतोय. आणि आता संध्याकाळ व्हायला आली तरी पण खूप पाऊस आहे आणि त्याच्यामुळे थंडी पण वाजते.
त्याच्यावर मी बसू पण नाही शकत पल्ली.
नको चल आतमध्ये हो, चप्पल वगैरे सटकेल बाबू.
आणि माझी चड्डी
या दोघींना इथे पावसामध्ये खेळायचंय.
आणि आमची बॅग, बॅग मध्ये आमची चावी.
पर्स, छत्री,
हा
कशाची चावी आहे
तुमची कुलूपची
हे? हे घरची ठेवून दे.
घरची नाही, कुठं कुठली घेतली मला ती वापरत नाही ना, ती वापरत नाही ना, त्या चालत नाही ना, त्यावाला घेतली.
इथले आपल्या लॉकची नाहीये ना? ए सगळ्या चालणारच होतं तिथे, कीपॅडला लावलेले घेतलीस ना?
ग्रीन वाली नाही ना, ग्रीन वाली चालती का?
हा मला माहिती नाही कुठली घेतली, बघू दे. चल आतमध्ये हो, खूप थंडी वाजते अगं.
नाही तू जा ना, मी आलो.
हे झाड कसं मस्त ग्रीन ग्रीन झालंय.
तू खत ना फ्रेंड, हे का हिने तिच्यासाठी बघा एवढा घेतलंय आणि घातलं आम्हाला एवढं छोट दिलं.
आ काय घेऊन आलीस?
छोले भटुरे.
दिखाव. <laughs> Where is bhature आणि छोले
हे काय?
कुठे? छोले भटुरे हे आहेत का?
हा
ओके, तर मग आता ही छोले भटुरेची डिश मी ट्राय करते, जी की मला क्रिशाने बनवून आणली आहे. हो ना?
मम्मी प्यायचं पाणी
ओके,
तू पिऊ पण शकते.
पिऊ शकते का?
हा
फिल्टरमधून घरातलं घेतले का?
हा वावाचं सूप बनवायला पाणी.
सूप बनवायला?
हा लागतं ना पाणी.
अच्छा ओके, राहू दे, ते बॉडी लोशन आहे
मम्मी हे काय आहे? <laughs> मम्मा आणि हे
ते पण, दोन्ही पण.
आणि एवढंच मागवलंय तू
नाही, शॅम्पू आणि सोप आहे ना
कुठे?
तिकडे ठेवले बाथरूममध्ये.
किती छान येत नाही काय आता वरती
ते नाही, लॉक नाही खोललं अजून, राहू दे.
मी खोल,
<coughs> नको
मला वास बघायला
नको, ते तू तुटल लॉक, राहू दे ना.
लॉक याच याच पण लॉक याला फोडलं ना.
हो राहू दे, नाही फोडलं, राहू दे. हा छान झाली तुमची डिश, जा घेऊन, खाल्ली आहे मी.
हा
यम्मी, छान आहे. असं तुम्ही कस्टमरचं पाणी पिता का?
ही.